इस चीज को एक इंसान धर सकता है. वल घेते एक नंबर मावर राहिले याचे. एक नंबर मतलब वल नाही तुटणार मोहरा.
मंडळी, एक नंबर पिसा पडले बघा.
हो हो गाबुली तीनदा टाकायला तीनदा.
गाबुली गाबुलीचा पिसा आहे.
हा कवडा भरलाय बघा वर. दोन ये तीन कसला वाला अरे मंडळी कडक. आहाहाहा, लयले कसली मावाई.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात चाललंय, बघूया काय मजा येते. आता होड्या काढायला घेतलेत, चला. तर मंडळी वाण्याजवळ पोहोचले, आता होड्या वेगवेगळ्या होत्यात ना, वाणं उचलायला घेतो, बघू काय म्हणजे. तर मंडळी किनाराजवळ आलोय ना, वाणं उचलायला घेतलाय ना. पोपट बघा केवढे इथे. पाऊस पोपट आली म्हणजे पाऊस आला जवळ ना. आता वाणं उचलायला पण घेतलाय. तिथे आहे पप्पा आहे, रमेश मामा आणि मिगेश आणि यश. चला वाणं उचलून घेऊ आता, पाणी पण आता सुकती लागलाय, बघू काय मिळते. चला मंडळी वाणं उचलून झालेलं आहे, आता चाललोय पुढे. मंडळी आता वरती आलो, इथून वाणं उचलायला घेतोय. यश वरती चाललाय ना, आपण खाली चाललोय ना. पप्पा बघा वरून पप्पा येतात, तिथून पप्पा येतात ना, आपण आता चाललोय. या मंडळी तिकडचा वाण उचलून झालेला आहे, वाण उचलून झालेला आहे, तर चाललो वरती. यश बघा अजून वाण उचलतोय.
तर मंडळी वाहनं उचलून झालेलं आहे, होडी येते आपली. तर मंडळी आता वाहनं उचलून झालेलं आहे, आता अर्धा तास आराम करणार, नंतर जाळं खाली करणार. आता बघू काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी आता जाळं खाली करायला घेतले आणि आता आता सर्वजण निघाले, अलग अलग होतात आता. बघा मंडळी एक होडी चालली वरती, वरून जाळं खाली करीत आहेत. तर मंडळी आता जाळं खाली करायला घेतले, पप्पा गेलेत वरती, पप्पाने रमेश मामा आहे, यश येतो त्या पालावरून. आपण हा सरळ भाग आता खाली करणार आहे, नंतर बघू काय म्हावर आहे. आता दोन पिल्स दिसलेत, बघू किती व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज पिल्स बघायला मिळेल, बोय मावर दिशा जाणार आहे तर वाव्या पण बघायला मिळतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी मित्र पण आले, दादा तरी टाकेन चाललेले आहे उतर. बघा मंडळी थोडाच पाणी उडलाय, आपल्या बरोबर यश आहे, इथे पप्पा आहे ना, रामदास पण आलाय, रामदास आणि दुसरा कोण आहे, सचिन आहे ना.
सचिन.
बघ तिथे मोठा पिल्स आहे. आणि तिथून मेघेश येतोय, इथून रमेश मामा येतोय. पाणी थोडासा आहे ना, माहुरा एक नंबर आहे, पण बारीक मावरं जास्त पडतो.
तरी मेघी शिकला वाना फेकाला, मस्त ओव्हर आहे मस्त.
तर मंडळी मावरं पकडा स्टार्ट करतो, बोनी पिल्सानी करतो.
बोनीच महत्वाची असते ना. तर बारका धरला,
मंडळी पहिली पिल्सानी बोनी केली,
बारका हा पण मोठा नाही, बंडमध्ये गेला, वरती गेला.
पिल्साची बोनी बोसकेन गेले.
जाऊया बाबा, जाऊ जाऊ जाऊच.
तो काही गेला हे बघा खुली तो
हा आतमध्ये गेलाय चल. कोलबी काही उठते बघा, ती बघ कोलबी उठत होती.
वॉल मारता, वॉल मारताय,
जाऊ मारच स्टार्ट. मंडळी दुसरा पिलसा. हा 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 कडक
चल गेला बोसकेमध्ये. वॉल मारू मंडळी, चला आता पहिला वॉल मारून घेऊ आपण.
बोसकेतच गेला, वॉल मारून घेऊ आता त्याला. मस्त आहे
बारीक मारू पक्का
हे बारीक मारू ऐकतो उडू ना, मतलब पाणी
लांब लांब लांब
वाटते मावरो पक्का आहे, पण बारीक मारून निघाला. बघा कडक. मंडळी सूर्य वरते पक्षी तरी पण पहिला कडक साईज बघा, एक नंबर साईज आहे.
पहिला वर मंडळी ये
अंगाची माती करीत ती.
वा वा सा
साप बघा,
जीवदान.
विसारी असते तो साप, अंगावर जायला.
मंडळी कडक साईज पिलसा आहे, गाबलीचा पिलसा आहे.
काडाक सगळं पिलचा, सफेद पिलसा,
चला आता निवडून टाकतो मंडळी, बारीक मारून सोडून टाकतो.
पिलसा शंभर टक्के पिलसा, पिलसा दुसरा पण आयला, दुसरा वरती मध्ये आयला.
तर मंडळी आता लवकरच ब्लॉग येईन गाबोलीच्या चिवणीचा.
काडाक
मावरं बघा, आता मावरं दिसायला लागलं, पाणी कमी झालं ना.
अजून पिलसा येतो दाखव.
टाकीला बघा बघा मोठा गाबोली,
केला पिलसा गाबोलीचा पिलसा ऐकत जायला तो घेतला, व्हिडिओ मध्ये घेतला होता. मावर बघा, या वरती एवढं मारवले.
बारीक मावरं निवडून टाकलं.
तो जाऊया आता, तो टाईट अप गेलाय त्या ठिकाणी आणि आपण आता पिलसा धरीत चाललो.
एक
तर मंडळी आता पिलसा आले, तर आकाश घाबरला गेलाय.
चला मंडळी सुरुवात आता.
हे हा पक्का पिलसा, पिलसा स्टार्टिंग वाला पहिला कसला मस्त बा. ए काय काडाक चांगलं घाबरली पिलसान. हे बघ, तो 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 कसं आयला एक टाकीला. हे बघ, दोन दोन आहे आता. वरनं जावाचा प्रयत्न करते. ते बी आला रिटर्न आयला. हा दोन दोन आयला पायाखाली. हे बघ आयला रिटर्न.
मंडळी एक नंबर पिलसा
मंडळी पिलसा पक्का पक्का पिलसान. घेतो लागत तू चाल बोलतो तो पक्की फात चालता तो.
पाटकी तो बघ असणार पिलसा आहे.
मी बोललो तुला कार कार करत आयला तो. आता पिलसा घे पिलसा बघ मंडळी कडक.
तर मंडळी एक नंबर पिलसा पडले. हे बघ काय
हे बघ, हे बघ, धावला जाते. राहून दे वल्टीमध्ये चार पाच पिलसा आहेत आणि एक तयार आहे.
मोठं मोठं हे बघा.
मी तर नाही धरीत, धरणार आकाश आता सगळं. हे बघा, हे बघा पुढे गेला. सगळे हाताने देणार आहे, नो टेन्शन. वाणा सुकला बस जायला.
वा वा तोंडा तोंड तोंड बाकी
वाव गेली, वाव गेली, बारकीच वाव जाऊन दे, पण टेन्शन नाही घेत पावसावर.
मोठी पाहिजे, मोठी पाहिजे.
मोठी पाहिजे वाव दिसले त्या.
मंडळी मोठा पिलसा
वा कसला पिलता यो.
ताकद लागिते
हो हो गाबुली
फुल गाबुली गाबुलीचा पिलसा आहे. काय ताकद लागिते, एक नंबर.
अंग तिमीला
आता वाटलं पिलसा का कडक
काहीतरी गेलं. वा वा पैसे गेलं समजलं नाही. पण लय बघ पिलचा कवर आणि यो पिलसा, तो पिलसा, तो बघ, तो बघ कसना आहे ते चार पाच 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 धान
पिलसा आहे बरं मोठाच धराचा काय काम नाही आमचं.
पिलसा कसं चमकतं बघा मंडळी. चाल एक नंबर.
शेवणी पण एक नंबर आहे.
तेवढा साईज मस्त आहे. हा का चल
मंडळी वाव वाटली, ती पण खटच वाटली.
गेले का? दुसरा बघ. हा स्टार्ट आहे भाऊ. वाव रिटर्न आली पाठ.
मंडळी वाव गेली. तर मंडळी मोठी वाव आहे, पाण्याची आली म्हणजे.
आहा, कडक वा बघा
वाव आहे, एक नंबर वाव बाबा.
दणके बा हाताने आली पाहिजे फक्त. पाणी नको घाट. हे बघा वा वा हात लावतो.
बघा
हो हाताने
खतक्यामध्ये
ए बाबा बाबा काय वावा ये यावा तरी सगळ्यात मोठी वावा ही. नाही ना हाय
चला मंडळी पाण्यामध्ये रिक्षा आहे पकडायला,
या वर्षी रेकॉर्ड तोड वावा झाली.
फुल ताकद नाही.
अये नको जा नको नको मोरो. इस चीज को एक इंसान धर सकता है. साईज मस्त आहे, दाखवील तुम्हाला पागल होईल तुम्ही.
मंडळी एक नंबर वाव, हे पण पाण्यातून धरले.
कडक
वाव बघा फुल ताकद लावते
सोडल्यावर काय ताकद आहे, सोड रे कसली झाडे बा.
दादा बघा मस्त एक नंबर वाव भेटले बाबा.
बाबा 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 कडक तय पण वाटते.
वाव बा
टाक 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 हे टाक इथं.
पाण्याची धरली फुल
टाक रे कोण कसं नाही उडेल.
उडावी.
हे बघा टप नाकी गोल जायले कसली बाबा ही.
चल बरं जाईल आयलू.
अजून अजून एक चिरा काय पुढे.
ती बघ ती बघा ती पण आहे.
अजून चिरा आहे. ही बारकी असेल पण वाव आहे.
तर मंडळी दुसरी चीर दिसले, बघू
दुसरा चिरा आहे यार. मामाने रेकॉर्ड तोड वाव दिली यंदा. हाय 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 बारकी आहे पण हाय. हे मागेली बघ मंडळी, मागेली बघा तिच्या ठिकाणी मागेली मोठे कसली अशी अर्धी
मीडियम.
व्यवस्थित लायकीत आहे ना. आली आली अरे वाव भेटला करला वरती आली ही वाव बेकार आहे बा. आकाश भाई जवळ वाव नाही टिकणार.
तर मंडळी
वाव पकड़ने का खाने का नाम ही है ये बच्चों का. अच्छे अच्छों का निकल जाता है पानी.
चला आता दुसरी
देव मागेल सर ठीक आहे खाली
हा मंडळी दुसरा पीस
मांगेली
एक नंबर पीस आहे.
नॉन स्टॉप चालू आहे आपली.
मागेली दुसरी जात आहे, पिलसा नाही ही दुसरी आहे.
बघा दुसरी जात
बाबा बाबा पाऊस.
दाखवू यायचे. हे मी बघा मंडळी गौरव उजडण होईल तर बड आहे पिलचा.
वावा वाटते बघू
हा ते ते ना
मंडळी, वावा आहे का बघूया.
बघूया चला. बारीक आहे, हाय मीडियम आहे पण जेव्हा लायकीच आहे. जाऊन दे, नको देऊ. सोडवतो. एकच भावाने काम फिट केलं पण आपली काय पक्का मावरा आहे. चाललंय बाबाजवळ. बाबाला पण चार पाच पिलचं भेटले. बघूया पिलचं तर पक्का पोहता बारीक बारीक आहे. बारीकचे आज काय लेनदेन नाही करायचा. जरा मोठा बघूया हसेल तर पायान चावीला होते.
हो पावते होते ना. हो हो.
मंडळी बाबाचा बघूया पिलचा तरफडतान बघा. साधारण वाव काय झाली जा एकेशे टपन काय बघूया. धरली त्यांनी चिंबोरी बोलते नागेश.
आवड आवड मिळाला पाहिजे मला.
चला
पाणी कसली अशीच पकडली.
दाखवा दाखवा दाखवा. मंडळी काढा एक. अरे अरे काय मंडळी काढा का तर ते चल ठेवच. चला काय जमत वावा शिंग टाकी बाबा. वाव कशी आली बघ.
वाव कशी जाईल?
ठोबर बघ ठोबर वावचा यंदाची रेकॉर्ड आहे ह्यो.
बघते आपण.
कडक वावा. ए कशी आली ती? ते मावर पक्का लागला का आपलं वल घ्यायचा का? एकच वल घेतलं. वल घेतय. एक नंबर मावर राहिले याचे. एक नंबर मतलब वल नाही तुटणार मावरा. कडक तिलचं पण पक्का गेल्या. अरे यांग चिंदीला रे पाठची पण. हा कडक बाबा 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 बघा बघा थोडे व्हिडिओ त्या ठिकाणी गेलतो आणि वल भरला पिलचाची. पिलचा भरते तर ये. अरे हॅलो कसला पिलचा पळून दे. आमदा सचिन येतात दुकाला. हा तीनदा टाकायला लागेल, तीनदा. हो कवरा भरलाय बघा वर. कवरा मोठा वल आहे. बारका करायला लागेल आता. भरला वर. थोडं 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 थोडं. काय रे आकाश? आवरा बघा लागला मोठा आवरा. नक्की सांगा कमेंट मध्ये.
यावर पण निघाला फाटलाय काय?
हा फाटला.
नाही टाकलं लागेल. तिघ जण लागते. एक दोन ए तीन. कसला वाला चाकी एवढी खाली घेऊन आपण टाका चिकल चिकल बघू नका. रमेश मामा पण आयला. वाव बी आणले बारीक बारीक. रमेश मामा वाव बक्षीचा घा पागल
पकड. पफर फिश
पफर फिश चलते पिलसा
आणि आता टप पकडला.
दोन टीव्हीला
आता पूर्ण टप भरून ठेवलं.
असं टप सचिन भरलाय यो. दुसरं नवीन मासा बघ यायला. चल बा, आपला जुना मासा आग्राचा मासा बी. होय बच गया सचिन. खोल दिया मस्त खोल दिया. चला मंडळी माहुर बघा. काय या टपांची बाहेर उडते. वा
मंडळी मावरं धावा घेतले आणि बघा हे पप्पाचा वाला जमा असं की मोठं मोठं पिलसं पडले. गोलवी बघा काय इथे आपली होडी भरले. वल टाकलाय. आता मावरं धुवून घेतो.
आता
मस्त. तर मंडळी मावरं धुवून झाला.
लास्ट टप आहे वावीचा.
लास्ट टप आहे, मेन टप आहे आपला टप आहे वाव आणि पिल्सचा.
आता मा बघा आयली वरती.
निकेश काय पकड.
अरे एक वाव मुले काय नाही त्याला नव्वद टक्के पेशरवर राहायचे.
स्पेशल टप.
ही पण आयली
वाव बघा वाव.
खबर बघा वावीचा.
जवळ घे जवळ घे.
तू काय
गेली खाली.
एक खबर आहे आहे
का म्हणलेली वाव बघा
मेली
काय जिते आहे.
जिवंत आहे. हा तरफल्ली हात पण फेल आहे. शेपटीच फक्त एक पिलसावर असतो. दात बघा वावीचा दात बघा.
तर बघा मंडळी मावर मस्त आहे. सगळं पिल्स पडले, स्पेशल मावर पडले. निकेश निकेश जाम खुश आहे.
काबुलीचे पिलसात ते
गाबली तर पिल्स पडले, एक नंबर पिल्स पडले.
दाखवायला लागेल मागेली.
पिल्स चिवणी सगळं मिक्स मोहर आहे. वडा आणि त्या चिवणे आहेत.
चिवणी
तो काय बोलला?
बघा मंडळी, चिवणी पिलसा.
ये माल सिर्फ एक ही इंसान के पास मिल सकता है. अरे ऐसा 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 रासा याला.
ए तपा.
तर मंडळी आता घरी आलोय. आता जाम दमलो, पण तेवढंच म्हावरं पकडायला मजा आली. पिलसा तर धु- धुमाकूलच होता, तर वाव तर सांगू पण नका. तर मंडळी आठ दिवस झाले आम्ही मेहनतच करत होतो, कारण की आपल्याला चिवण्याची वलगण पकडायची आहे. त्यासाठी जालं शिवलं, बोसकं, काट्या बिट्या सर्व मारून झालेलं आहे. आता लवकरच आपल्याला चिवण्याचा पाऊस म्हणजे वलगणाची चिवणी लवकर बघायला मिळेल. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ना मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.